मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी अ, बघत असाल की अ, महाराष्ट्र शासनाच्या महाराष्ट्र शासनाच्या मागेल त्याला कृषी पंप योजनेअंतर्गत या ठिकाणी तुकाराम लक्ष्मण कोठुळे यांना हा सोलार पंप मिळालेला आहे आणि हा जो आहे तो तीन एच पीचा सोलार पंप आहे. अ, तसंच सी आर आय कंपनीचा हा सोलार पंप आहे. अ, आपण जर बघत असाल तर आपण सध्या आता जामगव्हान या गावामध्ये आहोत. या गावाच्या शिवारामध्ये आपण आहोत आणि अत्यंत डोंगरामध्ये हा सोलार कृषी पंप बसवण्यात आलेला आहे. अ, विशेषतः गरीब घटकातील लोकांना आणि सर्वांना, सर्व शेतकऱ्यांना याचा फायदा होत आहे. अ, वेळेवर लाईन ना न राहणे किंवा ज्या ठिकाणी लाईट पोहोचत नाही आहे त्या सर्वच शेतकऱ्यांना मागेल त्याला ही सोलार कृषी पंप योजना आहे. त्याच्यामुळं तुम्ही खुश आहेत की नाही? हो, खुश आहेत एकदम. बघा, मामा एकदम खुश आहे आणि या ठिकाणी त्यांचं क्षेत्र हे कमी असल्यामुळं त्यांना तीन एच पीचा सोलार पंप मिळाला आहे. तर आपण आता बघूयात की या ठिकाणी कुठेही तुम्हाला लाईटचा खांबा दिसत नाही आहे, म्हणजे या ठिकाणी लाईट पोहोचलेली नाही आहे, परंतु लाईट पोहोचलेली नसतानासुद्धा शेतकऱ्याच्या शेतामध्ये मात्र पाणी आलं. आता आपण बघूयात की या ठिकाणी मामाने बोर घेतला आणि चांगलं अं, बऱ्यापैकी पाणी लागलं आहे आणि कालपासून हा पंप आपण बघतोय सुरू आहे. तीन एच पीचा सोलार पंप आहे. कमी क्षेत्रामध्ये अं, सुद्धा त्यांना हा पंप मिळालेला आहे. आणि आता आपण बघत आहोत की या तीन एच पीच्या पंप पंपामधून अं, बऱ्यापैकी चांगल्यापैकी त्यांचं पाणी या ठिकाणी पडत आहे. आपण बघत आहोत की अत्यंत आता हा जून महिना सुरू आहे आता सध्या, म्हणजे आता पूर्ण पाण्याची पातळी खाली गेलेली असताना सुद्धा अं, बघा पाणी कसं पडत आहे. मामा, वर पाईप वर करा थोडासा. हे बघा, या ठिकाणी आपण आता बघत असाल की अत्यंत या डोंगरामध्ये सुद्धा डोंगरामध्ये सुद्धा जिथे पूर्णतः दगड दिसायचे त्या ठिकाणी सुद्धा आहे सातत्यानं अं, पाणी च- चालू आहे. आणि अं, मामा, तुम्ही खू- आनंदी आहेत की नाही? खुश आहेत की नाही?
आनंद आहे, खुश
खुश आहेत. बघा, अत्यंत डोंगरामध्ये सुद्धा या ठिकाणी या मागेल त्याला अ, सोलार कृषी पंप योजनेमुळे, महाराष्ट्र शासनाच्या मागेल त्याला सोलार कृषी पंप योजनेमुळे हे मामा अत्यंत खुश आहेत. आणि या तालुका औंढा, अ, जिल्हा हिंगोली, अ, महाराष्ट्र राज्य याच्यामध्ये अ, हा कृषी पंप बसवण्यात आलेला आहे. त्याच्यामुळं अ, आता यांचं हे क्षेत्र जे आहे ते ओलिताखाली अ, येणार आहे. त्याच्यामुळं महाराष्ट्र शासनाचे धन्यवाद. मामा, महाराष्ट्र शासनाला धन्यवाद म्हणा.
महाराष्ट्रात धन्यवाद.
ओके, धन्यवाद मामा. Thank you very much.